नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचे जर अहवाल तुम्ही काढून बघितले तर तुम्हाला असं दिसेल की महिलांच्या बेपत्ता होण्याच्या प्रमाणामध्ये maharashtra No. 1 वरती आहे. तुम्ही जर 2019 ते 2021 या 3 वर्षातला डेटा काढून बघितला तर तुम्हाला असं दिसेल की या 3 वर्षामध्ये महाराष्ट्रामधून 1,91,000 महिला बेपत्ता झालेल्या आहेत. या तिन्ही वर्षाचा जर आकडा तुम्ही बघितला तर तुम्हाला असं दिसेल की पहिल्या वर्षी म्हणजे 2019मध्ये जवळपास 64,000 महिला या महाराष्ट्रामधून बेपत्ता होत्या. 2020चा जर तुम्ही अहवाल काढून बघितला तर तुम्हाला असं दिसेल की त्या वर्षामध्ये देखील जवळपास 58,000 महिला महाराष्ट्रातून बेपत्ता होत्या आणि 2021मध्ये जवळपास 56,000 महिला बेपत्ता होत्या. एखाद्या वर्षामध्ये जर 60 ते 70 हजार महिला एखाद्या राज्यामधून बेपत्ता होत असतील तर त्या राज्यातल्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न किती गंभीर आहे हे आपल्याला लक्षात येईल. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस डॉक्टर संपदा मुंडे सारख्या एखाद्या डॉक्टरने आत्महत्या केलेली आहे आणि ते प्रकरण ज्यावेळेस महिला आयोगाकडे जातं त्यावेळेस त्या महिलेच्याच चारित्र्याचे धिंडवडे काढण्याचा प्रयत्न या राज्यामध्ये सुरू होतो. पण त्या महिलेच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या लोकांपर्यंत मात्र महिला आयोग पोहोचू शकत नाही आणि महिला आयोग हे आरोपींच्या बाजूने बोलायला लागतं, तेव्हा खरा प्रश्न निर्माण होतो की या पुरोगामी असलेल्या महाराष्ट्रामध्ये महिलांच्या सुरक्षेचं काय? डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूच्या नंतर महिला आयोगाच्या भूमिकेवरती लोक आता बोलायला लागलेले आहेत. एखाद्या महिलेवर अन्याय झाला, अत्याचार झाला तर तिने दाद कुठे मागायची, तर ती महिला आयोगाला साधं पत्र लिहू शकते आणि एखादं पत्र लिहून महिला आयोगाकडे ती दाद मागू शकते. पण जर महिला आयोगच या महिलांना सहकार्य करत नसेल तर या महिलांनी जायचं कुठे हा खरा प्रश्न आहे. एखादी महिला तिच्यावर जर कौटुंबिक अन्याय अत्याचार होत असेल तर ती देखील महिला महिला आयोगाकडे जाऊ शकते आणि एखाद्या महिलेला सार्वजनिक ठिकाणी जर काही त्रास होत असेल तर ती देखील महिला महिला आयोगाकडे जाऊ शकते. पोलीस स्टेशनमध्ये जाण्याच्या पूर्वी या महिलेने जर या महिला आयोगाकडे अर्ज दाखल केला तर महिला आयोग हे थेट तिथल्या लोकलच्या पोलीस स्टेशनला फोन करून आदेश देऊ शकतं की संबंधित महिलेची तक्रार आमच्याकडे आलेली आहे, तात्काळ त्याची चौकशी करा आणि आरोपीवरती गुन्हे दाखल करा. इतके अधिकार या महिला आयोगाला देण्यात आलेले आहेत, पण महिला आयोग मात्र महिलांच्या बाजूने उभाच होत नाही. जर एखाद्या वर्षामध्ये 64,000 महिला या राज्यामधून बेपत्ता होत असतील तर याचं रेकॉर्ड महिला आयोगाकडे आहे का? आणि या महिला बेपत्ता होण्याचं प्रमाण इतकं का वाढत चाललेलं आहे याच्यावरती काही महिला आयोगाने संशोधन केलेलं आहे का?
महिला आयोगाला स्वतंत्र बजेट आहे. महिला आयोग त्या बजेटमधून राज्यामधल्या महिलांच्या सुरक्षेवरती संशोधन करू शकतं. या संशोधनामधून जे निष्कर्ष बाहेर येतील, जी कारणं बाहेर येतील, त्याच्यावरती महिला आयोग चांगल्या पद्धतीनं काम करू शकतं. ज्या जिल्ह्यामधून महिलांच्या बेपत्ता होण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे त्या जिल्ह्यामध्ये आणखीन काही योजना राबवता येऊ शकतात का याचा विचार करू शकतं. असे प्रचंड अधिकार आपल्या महाराष्ट्राच्या महिला आयोगाला आहेत, पण महिला आयोग मात्र याच्यावरती कुठलंही काम करत नाही. यापूर्वी काही महिला आयोगाच्या अध्यक्ष अशा झाल्या ज्यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी महिला आयोगाच्या ज्या काही कॉन्फरन्स आहेत त्या कॉन्फरन्स आयोजित केल्या, तिथे संशोधकांना बोलावलं, संशोधकांना त्याच्यावरती संशोधन करायला लावलं आणि संशोधनामधून आलेले जे अहवाल आहेत किंवा निष्कर्ष आहेत त्याच्यावरती त्यांनी काम देखील केलं. पण सध्या महिला आयोगाच्या असल्या कुठल्याही भूमिका आपल्याला पाहायला मिळत नाहीत आणि म्हणून सध्या महिला आयोगाच्या, महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर, ह्या सध्या जास्त चर्चेत आलेल्या आहेत, कारण त्या महिलांची बाजूच घेताना दिसत नाहीत. त्या महिलांची बाजू घेण्यापेक्षा महिलांचे चारित्र्य कसे आहे यावरती जास्त बोलायला लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे एखाद्या महिलेने जर समजा महिला आयोगाकडे अर्ज केला तर त्या महिलेच्या चारित्र्याची चौकशी होणे हे अगोदर क्रमप्राप्त ठरू शकतं आणि म्हणून त्याच दिशेने हे आयोग चाललेलं आहे की एखाद्या महिलेने जर त्यांच्याकडे अर्ज दाखल केला तर त्या महिलेचं चारित्र्य कसं आहे ते अगोदर तपासलं जात आहे आणि मग जर त्या महिलेचं चारित्र्य असेल तर मग आरोपीच्या बाजूने ते महिला आयोग जातं. पण महिला आयोगाच्या आलेल्या एखाद्या महिलेचा आलेला अर्ज हा थेट एखाद्या पोलीस स्टेशनशी संबंधित असून तिथलं रेकॉर्ड नेमकं काय आहे आणि हा आरोपी नेमका कोण आहे याची मात्र चौकशी सुरुवातीला होत नाही. महिलेचं चारित्र्य कसं आहे, ती चारित्र्यहीन आहे का आणि जर ती चारित्र्यहीन असेल तर तीच दोषी आहे हे मात्र 100% याच्यावरती शिक्कामोर्तब होतं आणि याच दिशेने महिला आयोगाचे जे काही पुरावे जमा करण्याचे काम सुरू आहे तेच काम सध्या सुरू असले आपल्याला पाहायला मिळतं. कुठल्याही महिलेचा अर्ज गेला तर त्या महिलेच्या चारित्र्याचा प्रश्न अगोदर निर्माण होतो, त्या महिलेचं चारित्र्य कसं आहे हे बघितलं जातं आणि तिथेच खरा शिक्कामोर्तब होतो की जर त्या महिलेचं चारित्र्य खराब आहे असं जरी चौकशीमध्ये किंवा दोन चार लोकांनी आयोगाच्या काही सदस्यांना सांगितलं तर समजून जायचं की ती महिलाच दोषी आहे आणि हेच सगळं सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा या एका राजकीय पक्षाशी संबंधित आहेत आणि त्या राजकीय पक्षामधून त्या महिलेला काहीही बोललं जात नाही. हालाकी त्या जरी महिलांच्या चारित्र्यावरती बोलत असतील, महिलांच्या चारित्र्याचे धिंडवडे काढत असतील तरीही त्या अध्यक्षांना मात्र काहीही बोललं जात नाही. म्हणजे इतकं खतरनाक प्रकरण सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. हे प्रकरण म्हणण्यापेक्षा आपण ह्याला राजकारण जर म्हटलं तर आणखीन चांगली गोष्ट होईल. पण या गोष्टीच्या बाबतीमध्ये अनेकांनी असा उल्लेख केलेला आहे की जर एखाद्या राजकीय पक्षाची महिला एखाद्या महिलांच्या चारित्र्यावरती एवढ्या भयानक प्रमाणामध्ये बोलत असेल तर त्याच राजकीय पक्षाने त्या महिलेवरती कारवाई करणे अपेक्षित आहे. पण अजून कुठलीही कार्यवाही आणि आणखीन कुठलंही स्टेटमेंट या महिलांच्या बाबतीमध्ये आलेलं नाही.
आणि त्याच्यामुळे जर महिला आयोगाच्या अध्यक्षच जर या पद्धतीनं कामकाज करत असतील आणि महिला आयोग जर फक्त महिलांच्याच चारित्र्यावरती काम करणार असेल तर त्याला महिला आयोग, राष्ट्रीय महिला आयोग किंवा महाराष्ट्र महिला आयोग असं म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र महिला चारित्र्य तपासणी आयोग असं म्हटलं पाहिजे. म्हणजे तिथून खऱ्या अर्थानं त्या महिलेला कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळेल आणि मग ती महिला पोलीस स्टेशनमध्ये जाऊ शकेल. जर महिला आयोगाच्या हे निदर्शनास आलं की या महिलेचं चारित्र्य चांगलं आहे तरच ते प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये जाईल, अन्यथा जर एखाद्या महिलेचं चारित्र्य चांगलं नसेल तर ते प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये देखील जाणार नाही. महिला आयोगाला फक्त याची चौकशी करायला ठेवलं पाहिजे की ज्या महिलेची तक्रार पोलीस स्टेशनला आलेली आहे, ज्या महिलेची तक्रार महिला आयोगाकडे आलेली आहे, त्या महिलेच्या चारित्र्याची चौकशी करणं एवढंच काम महिला आयोगाला दिलं पाहिजे. आणि महिला आयोग मला वाटतं ते चांगल्या पद्धतीनं करू शकतं. त्यांचे सूत्र इतके भयानक आहेत की लागलीच त्याचा शोध घेतात आणि त्या महिलेचे संबंध कसे होते, कोणासोबत होते, काय होते, ती किती चारित्र्यहीन आहे, या सगळ्या गोष्टींचा तपास महिला आयोग अगदी तात्काळ करू शकतं. आरोपीच्या शोधाच्या भानगडीच पडायची गरज नाही. महिलेचं चारित्र्य एकदा समजून आलं की लक्षात येऊन जाईल की ह्या महिलेचा दोष आहे की नाही, आणि जर ती महिला चारित्र्यहीन असेल तर ती पक्की दोषी आहे आणि जर ती चारित्र्यहीन नसेल तर मग मात्र त्या आरोपीचा दोष आहे. अशा दोन गोष्टी मात्र इथे तपासल्या जाऊ शकतात. आणि म्हणून महिला आयोगाकडे याच पद्धतीचं काम द्यायला काय हरकत आहे? कारण सध्या महिला आयोग जर तेच काम करत असेल तर त्यांनी इथून पुढे देखील त्याच कामासाठी त्यांना पदं दिली पाहिजेत, त्यांच्यावरती खर्च केला पाहिजे, त्यांना गाड्या दिल्या पाहिजेत, त्यांना ताफा दिला पाहिजे, त्यांना अधिकार दिले पाहिजेत आणि त्यांना याच दिशेनं काम करा असं सांगितलं पाहिजे. आणि जर महिला आयोग असंच काम करत राहिलं तर महाराष्ट्रातल्या या महिलांचा बेपत्ता होण्याचं प्रमाण आणखीन वाढत जाईल. कारण महिलांची तक्रार घ्यायला जर इथे कोणी नसेल तर महिला सुरक्षित राहतील का, हा प्रश्न आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राच्या सरकारला आणि महाराष्ट्र महिला आयोगाला अपयश आलेलं आहे का? आपली नेमकी भूमिका काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.